Audio Jungle. Audio Jungle.
Barshi session court case number 192/2019, गुन्हा रजिस्टर नंबर 77/2008, कलम भारतीय दंडविधान 353, 504 प्रमाणे. आरोपीचे नाव रहीम रमजान पठाण, राहणार भवानीपेठ, बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. कोर्टाचे नाव माननीय श्री चौहान कोर्ट. सरकारी वकिलाचे नाव APP Shrimati Kadam. तपासी अंमलदार PSI Meenakshi Pethe madam. शिक्षा निकाल 2/4/2025. भारतीय दंडविधान कलम 353 अन्वये दोषी ठरून कोर्ट उठेपर्यंत आणि 15,000 रुपये दंड अशी शिक्षा ठोठवण्यात आली आहे. सदर केसमध्ये दिनांक 8/5/2008 रोजी police head constable Govardhan Tukaram Markhad हे तेलगिरणी चौकात ट्रॉफिक ड्युटी करत असताना आरोपी त्या ठिकाणी त्यांची रिक्षा घेऊन बसलेला होता. त्यामुळे ट्रॉफिक जाम झाली होती. तेव्हा मारखड यांनी आरोपीस रिक्षा घेऊन जाण्यास सांगितले असता त्याने त्यांना शिवीगाळ करून त्यांच्या गणवेशाला पकडून त्यांना मारहाण केली. त्यावेळी त्यांच्या मदतीला पोलीस कॉन्स्टेबल खरात व पोलीस कॉन्स्टेबल लोंढे यांनी येऊन सोडवासोडवी केली आणि त्यानंतर पोलीस हेड कॉन्स्टेबल मारखड यांनी आरोपी यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली. यामध्ये सरकारी पक्षाच्या वतीने चार साक्षीदार तपासले. त्यांचा पुरावा व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून वरीलप्रमाणे शिक्षा कोर्टाने सुनावली आहे, अशी माहिती बालाजी कुकडे, पोलीस निरीक्षक, बार्शी शहर पोलीस ठाणे यांनी दिली. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस इन्स्पेक्टर मीनाक्षी यशवंत पेठे यांनी केला होता. त्या सेवानिवृत्त होऊन 15 वर्षानंतर निकाल लागला आहे. ड्युटीवर असणाऱ्या रेकॉर्ड मिळवतात. सेवानिवृत्त अशा तपासी अंमलदार यांना त्यांच्या कार्याची पावती म्हणून वरिष्ठ अधिकारी यांच्या हस्ते सत्कार करून सन्मानित करावे, अशी सेवानिवृत्त अंमलदार यांचे सोशल मीडिया ग्रुपमधून मागणी होताना आढळत आहे.